तर जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, मी TANISH RAHATE तुमचं स्वागत करतो आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो आजचा वार आहे रविवार आणि 26 जानेवारी आहे, म्हणजे आपल्या भारताचा प्रजासत्ताक दिन. आणि आजच माघी गणपतींचे आगमन सोहळे होणार आहेत आपल्याच एरियात, म्हणजे बोरिवली कांदिवलीच्या एरियात. सो ते आपण बाप्पांच्या आगमनाला आज उपस्थिती द्यायला जातो आहे आणि माझ्यासोबत येणारे आजची मंडळी.
चारकोपचा राजा फुल ऑन.
पहिला आपण चारकोपच्या राजाचा आगमन सोहळा पाहायला जाणार आहोत.
अजून गणपती निघाला नाही.
आणि माझ्यासोबत आता नंदीश आणि तेजू ब्रो, तेजस नाव आहे आता, तर हे लोक आहेत. आणि आता आम्ही एका स्कूटीवरून जाणार आहे. तर आगमन सोहळा कसा होणार आहे?
माझा पण चॅनल आहे नंदीश व्लॉग्स,
हा सबस्क्रायबर आपण आहे, पण हा ब्लॉग नाही करत, सर्व डाऊन पडला आहे.
मी फक्त शूट करतो.
<laughs> तर आगमन सोहळा कसा होणार आहे हे पाहण्यासाठी ब्लॉगच्या सोबतच राहा. तर भेटू लगेचच, चला.
गणपतीची अजून अशी पूजा चालू आहे.
हे आमचं नॅशनल पार्कचा क्राऊड आहे आताचं. बघा एवढा क्राऊड असतो नॅशनल पार्कला आमच्या इकडे.
ए भयो, फोन केलेला तुला. अरे तो गणपती आहे ना त्या गल्लीत चल.
चारकोपच्या राजाच्या जवळ आलेला आहे. इकडे या साईडला आगमन चालू झालंय. मित्रांनो, आता आपण हायवेच्या जस्ट म्हणजे चारकोपच्या राजाच्या जवळ आलेला आहे. आगमन सोहळा सुरू होऊन झालेला आहे. तर आता आपण सुद्धा जाऊया. आणि कार्टर रोडचा मगाशी जो गणपती बघितला तो कार्टर रोडचा राजा होता आमच्याकडचाच, हा कांदिवलीचा चारकोपचा राजा आहे. आणि तर चला मग कसा होता आगमन सोहळा पाहायला सोबतच राहा. तर चला मित्रांनो, आता माझ्या मागे चारकोपचा राजाचा बघा आगमन चालू झालंय.
चला मग आपण जाऊया. अरे मित्रांनो, आता मी चारकोपच्या राजाला आलोय, पण इकडे क्राऊड खूप आहे, तर आवाज येत नाही माझा तुम्हाला, पण एन्जॉय करा तुम्ही. माझ्या मागे तसं क्राऊड आहे.
हे गणराया तुझी मूर्ती साजरी, देवा करुणा करा. तुझीच छाया सदैव आमच्या घरी राहो विघ्नेश्वरा. आज सांगू किती झाला मना आनंदी आनंद हो. आज वाजत गाजत आमुच्या घरा आले हो गणपती आले, सण साजरा झाला आज खरा, घरात गणपती आले. आज वाजत गाजत आमुच्या घरा आले हो गणपती आले, सण साजरा झाला आज खरा, घरात गणपती आले.
तर मित्रांनो, हा असा होता चारकोपच्या राजाचा आगमन आणि खूप क्राऊड होता. सो बँजो वगैरे ऐकायला नसेल आला माझा व्हॉइस तुम्हाला, पण आगमन सोहळा आता झाले आहे, म्हणजे अजून खूप वाजणार आहेत, तर होणार आहे आगमन सोहळा खूप रात्रीपर्यंत राहणार आहे आणि खूप वेळ आहे. सो आता आम्ही जाऊन येतोय कार्टर रोडच्या राजाला, तिकडचा आगमन सोहळा पाहायला. उपनगरातली सर्वात मोठी उंच मूर्ती म्हणून ओळख आहे त्याची. 25 फूटवाली मूर्ती आहे ती. ए गांडू लोक नीचे बोलतात लोक होते की हे सबस्क्रायबर नाही ते लोक, आम्ही नाही ओळखत आहे ना, तर फोटो काढायला बोलते त्यावेळेला काय येतं काय सांगणार. तर आता आपण कार्टर रोडच्या राजाच्या आगमनाला जाऊया. उपनगरातली सर्वात उंच मूर्ती म्हणून ओळखलं जातं, 25 फूट आहे. मागाशी बघितली आपण, पण आता जवळून जाऊन आगमन सोहळ्यात जाऊया. तर चला मग भेटूया.
तर आता आम्ही या ब्रिजवरती आलोय, राजेंद्र नगरच्या ब्रिजवरती आलोय. आणि इकडे आमचा गणपती म्हणजे कार्टर रोडचा गणपती इथे आहे, या ब्रिजवरच आहे. पण हा जो माझ्या मागे दिसतोय ना, हा ही रॉड, मला वाटतं थोडा प्रॉब्लेम होणार आहे. तर कारण का तिकडे गणपतीची प्रभावळी जी आहे ती खूप मोठी होणार आहे. तो बघूया आता कसं काय होतंय ते. जवळच आहे आपण गणपतीच्या.
नाही चल आराम से चल.
आणि भाऊ लोक पण आता इथे भेटून आपल्याला आपल्यासोबतच आहेत. आपले नाही म्हणजे ओळखीचे नाहीत, पण आता इथे जस्ट ओळख झाली आमची. तर चला मग बघूया कसा गणपती इकडनं क्रॉस होतोय. आता आपण राजेंद्र नगरच्या ब्रिजवरती आलोय आणि इकडे आपला कार्टर रोडचा राजा प्रभावीचा थोडा प्रॉब्लेम झालाय. प्रभावी खूप मोठी आहे, म्हणजे उपनगरातली सगळ्यात उंच मूर्ती आहे ही, पण त्याच्यापेक्षा म्हणजे त्याच्या एवढीच प्रभावी सुद्धा खूप मोठी आहे. माझ्या मागे आहे आता. तर बघूया आता कसा क्रॉस करतायत. हा ब्रिजचा वरचा जो भाग आहे, ह्या अशा रॉड आहेत. बघूया गणपती मला वाटतं येईल. अय अय असं नाही, असं नाही, परत बघा.
तू मंगलकारी जगत अधिकारी, कर्मरूपी वाटेवरचा तू पालनहारी. तू आरंभ तू विशेष, तूच मुचा श्री गणेश. तू आरंभ तू विशेष, तूच मुचा श्री गणेश.
हर हर महादेव. गणपती आरामात बाहेर पडलेला आहे इकडचा. ते काय लावलंय ते खाली? फोर लिफ्ट लावलेलं आहे.
गणपती चढवताना घे.
इकडे ब्रिज आलतोय, ब्रिज फोटो. हे बघा, इकडे ब्रिज आलतोय, ब्रिज. या साईडला ब्रिज आलतोय आणि हे बघा, हे लोक फोटो काढतायत. आपल्या गणपतीचा आता परत ट्रॉलीवरती आलेला आहे गणपती आणि आता परत आता नॅशनल पार्कपासून याचं आगमन सुरू होणार आहे. तर आपण बघूया कितपर्यंत ब्लॉग शूट करतोय. चला मग.
वडापाव खायचा काय?
हे रा माझ्या मागे नॅशनल पार्क आहे. आपण आता इथे नॅशनल पार्कला आलो आहे आणि तो गणपती ब्रिजवरती आहे. म्हणजे आता आणतील थोड्याच वेळात, म्हणजे अर्धा तासात मला वाटतं, अर्धा पाऊण तास तरी लागेल. सो इथून त्याची एंट्री होणार आहे. कार्टर रोड म्हणजे इथून स्टेशनला जायला रोड आहे, तर तिकडचाच आहे कार्टर रोड, तर तिकडचा आहे गणपती. सो तर इकडूनच एंट्री होईल त्याची. आणि आम्ही आता तिघंजण पुढे आलो आहे, तर बघूया एंट्री कशी होते आता कारण गणपतीची. तर चला मग लगेच भेटू. मित्रांनो, आता गणपतीचं आगमन चालू झालं आहे. आपल्या इकडे आलाय नॅशनल पार्कला. तो बघा, तुम्हाला दाखवतो आता. मित्रांनो, कार्टर रोडचा राजा म्हणजे आपल्या इकडे आता नॅशनल पार्कला म्हणजे या रोडला आलेला आहे, कार्टर रोडला आलेलाच आहे.
रिक्षाच्या पाठीत टाक.
तर आता इथून आगमनाची खरी सुरुवात होते. सगळे क्राऊड जमायला सुरुवात झाली आहे, ढोल ताशा पथक वगैरे आलेले आहेत. सो सोबतच राहा, बघूया आता आगमन सोहळा याचा.
मित्रांनो, आता आपण समृद्धी महामार्गावर आलेलो आहे. हे बघा, हे आहे समृद्धी महामार्ग.
तुकाराम बोला बार रोडाच्या समृद्धी महामार्ग.
तर मित्रांनो, हा ब्लॉग आपला इथेच संपतोय. सो तुम्हाला आगमन सोहळा कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर अशाच एका एका धमाकेदार व्लॉगमध्ये आपण भेटूयात नेक्स्ट टाईमला. तर चला, बाय.